O S news, प्रवाह सत्याचा.
गेल्या अनेक दिवसात शिर्डीसह पंचक्रोशीत हुलकावणी देत असलेल्या वरुण राजानं दमदार हजेरी लावल्याने शेतकरी आणि नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण दिसत आहे. मेघगर्जनेसह तासभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे शा शेतांमध्ये समाधानकारक पाणी साचल्याचं दिसून आलंय. तर अनेक दिवसांपासून पावसाळ्यात उन्हाळा असं चित्र शिर्डीसह पंचक्रोशीत निर्माण झालेलं असताना तासभर पडलेल्या मुसळधार पावसानं गारवा निर्माण झाल्यानं उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळालाय. राज्यभर पाऊस बरसत असताना आपल्याकडे समाधानकारक पाऊस नसल्याने चिंतेचं वातावरण होतं. मात्र पडलेल्या पावसाने काहीसा दिलासा मिळाला असल्याचं शेतकरी बांधवांनी स्पष्ट केलंय.
आनंद वाटतोय, गारवा निर्माण झाला, पिकं जोमान आले. मला शिर्डीमध्ये आज भरपूर पाऊस झाला, त्यामुळे शेतकऱ्याला दिलासा मिळाला. एक दिवसापासून पाऊस हुलकावण्यात येत होता, आज जोराने पाऊस झाला, शेतकरी आनंदित आणि खुश झाले. प्रचंड गर- गरम होत होता, पण आता गारवा निर्माण झाला. सोयाबीन, गहू, मका, ज्वारी, बाजरी सर्व पिकं येऊन जातील. ऊस, कपाशी. संपूर्ण राज्यामध्ये पाऊस होत होत होता, पण शिर्डी भागात पाऊस होत नव्हता. पण आज दमदार वातावरण होऊन भरपूर पाऊस झाला, खूप खूप आनंद वाटू राहिला.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.